ही जे साल आहे माझ्यासाठी अतिशय दुःखकारक असं साल होतं. आणि मी भिंगारचा राहणारा, कमल नगरच्या राहणार होते. आणि कमल आमच्या भिंगारला धम्मवर्ग घेण्यासाठी यायची. तसं हे तिकडं बौद्ध महासंघाची टीमच तिथं भिंगारला यायची, पण मला त्यांच्याशी काही हे नव्हतं. परंतु एकोणीसशे ब्याण्णव साली माझ्या जीवनामध्ये दुःखदायक घटना घडली आणि मी एकाकी पडलो होतो. एकाकी पडल्यामुळं मला माझा एक मित्र होता. चालू ठेवू का? एक माझा मित्र होता, त्याने मला सांगितलं की आपल्या सदर बाजारमध्ये धम्मवर्ग भरतो, तो धम्मवर्गाला येईल, नाही का? हे माहितच नव्हतं पहिले. ती बुद्धाची गाथा आपण केवळ ऐकलेली, बौद्धचारी आणि बुद्ध पूजा म्हणतो आणि जे पठण करतो तो अतिशय श्रेष्ठ, तसं मला येणार नाही, आपल्या आला काय तसं जमणार नाही, हे खूनगाठ मनामध्ये बांधले ते चांगले असं लोक नाही का. धम्मवर्ग आपल्या तिथे चालतोय, तू एखाद्या धम्मवर्गाला ये असं त्यांनी मला सांगितलं त्या ब्याण्णव साली. आणि मी एकाकी पडलो होतो, परंतु मनाने मी एवढा असं वाचून गेलो नव्हतो, त्याला आपल्या शिकलोच होतो. पण हे पाहण्यासाठी मी सदर बाजारामध्ये गेलो. त्या सदर बाजारामध्ये धम्मचारी कमलवीर आले नाही. मी दोन वेळा गेलो, दोन वेळा गेलो, ते आले नाही. तिसऱ्या वेळा त्यावेळेस कमलवीर आले होते. हे कमलवीर आल्याच्या नंतर त्यांनी लोक उभा राहिले, आपले सदर बाजारामध्ये लोक जमा झाले, पूर्ण तो फुल भरला. मी पण त्याच्याबरोबर होतो. त्रिशरण पंचशील झालं, बुद्ध पूजा झाली, महामंगलसूत्राचा अभ्यास झाला. तर हे त्रिशरण पंचशील मला माहित होतं, परंतु बुद्धाविषयी बुद्ध पूजेविषयी ज्ञान घेत नव्हतं, माहिती नव्हतं. महामंगलसूत्र त्याच्या लांबची गोष्ट. परंतु ज्या जसं जसं मी त्या वर्गामध्ये जायला लागलो, महामंगलसूत्राचा अभ्यास मी ग्रहण केला, कमलवीरांशी माझी जवळीक त्यावेळेस खूप होत गेली आणि धम्मचाऱ्यांशी मी निगडीत होत गेलो. मला आवडायला सगळं होतं. आणि त्या साली त्यांनी शिबिर भाज्या घेण्याचा म्हणजे ती शिबिर भरतच होती. मला कमलवीरांनी धम्मचारी अमृतदीपांनी सांगितलं की भाज्या भाज्या काय भानगड ही माहिती नव्हतं. तर त्या भाज्याला गेलो, कमलवीरांनी सांगितलं तुम्हाला यायचं, कमलवीरांनी लहान मुलं होते आणि ते ते लहान मुलं असताना ते त्यांना माहित होतं सगळं, कारण कमळ सोबत जायचे. आणि आता निघामधून मी आठवतो पाठीवर ओझं ठेवलं तो गेले इथून तर पुण्याला एस टी मध्ये गेलो, तिथून रेल्वे असायची, ते सगळं मी अनुभवलं. एकटा गेलो मी, एकटा भाजप शिबिरमध्ये गेलो, तिथं तो अनेक लोक बसलेले होते, बरेचसे लोक अनेक लोक आलेले. तो धम्म शिबिर माझं पहिलं शिबिर होतं. तिथं अभ्यास घ्यायचे, अरे अरे माझा तिथं अभ्यास चालला होता. कमल एका ग्रुपचा लीडर, आम्ही कमल ग्रुपमध्ये होतो. कमलांचं शिकवण्याचं ज्ञान आहे ते खूप अतिशय सखोल असं ज्ञान आहे. तेव्हापासून तेव्हापासून मी त्यांच्याशी संपर्कात होतो आणि जीवनामध्ये मी ठरवलं की ह्या व्यक्तीला मी कधीच सोडणार, याच्याशी मैत्री मी कधीच तोडणार नाही. आणि त्यांच्याशी मैत्री करता करता इतर धर्माच्या देखील माझ्या की जो मनुष्य दुःखामध्ये असतो त्याला धम्म लवकर कळतो. त्याच्याविषयी आणि आता नव्याने कमलवाल्यांनी जे काही सत्य साधना काढलेली त्याचा थोडासा अनुभव मला देखील आलेला आहे. मी ध्यान करत असताना बरेचसे लोक होतात, मी ध्यान करतो, एक तास करतो, दोन तास करतो, हे का नाही? आणि ध्यान लागतच नाही, लागणारच नाही. ध्यान करतो म्हणजे काय स्वतःच्या संपर्कात येतच नाही तो. आम्ही किती वर्ष ध्यान करतो. आता कमलने पसंत पसंत केली होती, कमलने सांगितलं मला काय पसंत. तर सांगायचं तात्पर्य असं की अं, जे ध्यान लागत नाही, का लागत नाही, विचार केला ना, का लागत नाही? बरेच लोक म्हणतात मी इतक्या वेळ संपर्कात एवढा अभ्यास केला, तेवढा अभ्यास केला, हे केलं, पण मला काय ते ध्यानाला बसलो की मी विचार येतात, अभ्यास काय? आता ते विचार येणारच. ती आले जी ध्यान आहे आपलं जे अं, जे पंचेंद्रिय आपला हे करते आपल्याला नाही का जगवते, त्यावर चालू आहे. ज्या पंचेंद्रिय आणि हे मला समजत गेलो, करत गेलो. सुरुवातीला दुर्लक्ष केलं, हे दुसरं काही करतो नाही. तर त्यांच्या ते सुरुवातीपासून विपस्सना विपस्सनावाल्यांना सुद्धा ते काय म्हणायचे, विपस्सनावाले जे प्रचार करतात ना तो खोटा प्रचार करतो की अं, त्याच्यामध्ये देवदेवता ठेवून वगैरे त्यांना सगळ्यांना सांगितलं हे बुद्धाचं सांगणं आहे. तर त्याला सुद्धा मुलांनी छेद दिला की खोटं सांगतात की असला काय प्रकार बुद्धाने सांगितलं नव्हतं. आणि ती गोष्ट आपण कोणत्या एखाद्या गोष्टीमध्ये जर आपण शेतावर ते त्याचं अवलोकन करण्याची क्षमता कमलवरामध्ये ते त्याचं अवलोकन करतात. आणि ती गोष्ट मी सुद्धा करत गेलो आणि सती साधनेच्या वर्गाला सुरुवातीला मी दुर्लक्ष केलं दुर्लक्ष केलं. माझा एक मित्र होता तो माळवे, मी मला नेहमी सांगत होतो, अरे काय मी वर्ग वगैरे अटेंड करतो सगळं काय मला माहिती, पण सती साधना काय झाली कमलवीरांचे हे जे व्याख्यान आहे मी सुद्धा ऐकले आणि मला ते जाण झाली की हे तर बाकीचं काय सगळं खोटं नाही, नाही का. किती अभ्यास वर्ग करा, किती ध्यान तुम्ही करा, तुम्ही धम्माचा अभ्यास करा असेल काय असेल, हे झालेलं असेल, प्रौढ झालेला असेल, परंतु जोपर्यंत त्याचा आपण अनुभव घेत नाही, बोध घेत नाही, तोपर्यंत ती प्रज्ञा स्थित नाही. जोपर्यंत आपल्याला अनुभवच नाही, प्रज्ञा काय चीज आहे, कशा संग खातात ते माहीतच नाही. अनुभव दुःख कशाला म्हणतात, दुःख शोधण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. काय होतं आणि ज्या ज्या गोष्टीचा मी शोध घ्यायला गेलो दुःख आपल्यामध्ये येतं. एखादी गोष्ट नाही मिळाली की लगेच नाराज होणं, दुःख हे मानसिक असतं, ते कळायला पाहिजे. भरपूर पैसा आपला भरपूर तरी दुःख आहे ना. सगळ्या गोष्टी सफल आहेत, परंतु तरी दुःख आहे. हा जी आहे ती संपतच नाही. होतो, त्याला कळायला लागतं की असं नाही असं आहे. तर तेव्हापासून मग या सती साधनेच्या व्याख्यानाचं सुद्धा मी चालूही करायला लागलो, ऐकायला लागलो. बोध ही फार महत्वाची गोष्ट आहे. दुःखाचं दुःखाचं सांगितलं झाला पाहिजे ते आपल्याला ती गोष्ट याच्यामुळे आपण अविरतपणे आपल्याला दुःखाशी होतो, प्रत्येक ओळखण्याची क्षमता आपल्याला प्राप्त झाली पाहिजे. आता तो नाही की हे दुःख आहे, दुःख आहे. परंतु तसं तुम्हाला क्षमता तुमच्या मनावर निर्माण झाली पाहिजे, म्हणजे आपल्या मनावर निर्माण झाली पाहिजे. त्यावेळेस धम्मजीवनाला आपली सुरुवात होती. तर ते काही लोक ते प्रश्न इतकं आपले लोक इतके अंधश्रद्धेमुळे उघड झालेले आहेत. मी एवढ्या वर्षापासून धम्म अभ्यास करतो, मला लय सगळं करतो, सगळं पण जो अनुभव नाही, काही नाही. म्हणजे त्याचा दुःख विनाश कसं होतं त्याचा त्याच्याशी संपर्कच नाही आला तर तो माहिती आहे सगळे, परंतु दुःख कशामुळे होतं याचं ज्ञान नसल्यामुळे तो आपण स्वतः अंधश्रद्धेमध्ये असतो, दुसऱ्याला बी अंधश्रद्धेमध्ये घेऊन जातो. तर संपर्कात येऊन मला आणखी एक गोष्ट माहिती झाली की आपण काय करतो, मी समाजासाठी एवढं काम करतो, तेवढं काम करतो, मी हे केलं, मी ते केलं, स्वतःसाठी काहीच नाही केलं. आणि स्वतःसाठी करण्यासाठी आपण एखाद्या संस्थेचा हे निवडतो, काय आधार, त्या संस्थेमध्ये गेलो म्हणजे आपल्याला बरंचसं काही प्राप्त होईल, परंतु तसं काही नाही. संस्था संघटना ह्याच्या माध्यमातून लोक नुसते वाटले गेलेले आहेत. त्याच्यातून काय संस्थेच्या विकासासाठी माणूस काय करतो, संस्थेमध्ये गेल्यावर प्रयत्न करतो, संस्था अशी झाली पाहिजे, संस्था तशी झाली, संघटन बळकट झालं पाहिजे. स्वतःच काय, स्वतःच काय नाही, स्वतः तसाच अनभिज्ञ असतो, दुःख कशामुळे होत त्याच्या बाबतीत त्याला काय विचारत नाही. परंतु लोक सुधारले पाहिजे, लोक कधी तो सुधारत नाही तर लोकांना काय सुधारणा होणार आहे. म्हणून दुःखाचा नाश करण्यासाठी आपल्याला दुःख होतं हे पहिल्यांदा भाग माहिती झालं पाहिजे, तरच आपण दुःखातून दुसऱ्यांना दुःख दूर करू शकतो. मग गेल्या वर्ष दोन वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्या बऱ्याचशा इतर संघटनांमध्ये त्याच्यामध्ये पण कसं होतंय, एका संस्थेचं झालं की दुसऱ्या संस्थेमध्ये जायचं नाही, मग तू त्या संस्थेचा, मग तिथे लोक आहेत ना बाबा, त्या लोकांविषयी आपल्याला करुणा पाहिजे ना आपल्या मनामध्ये. मग ह्या संस्थेमधले लोक जर त्या संस्थेमध्ये जाण्याचा प्रयत्न करत असतील तर तू आमच्यातून फुटला, तू आपला नाही, तू त्यांचा आहे. हे सगळं मग कसं होतं, हे कबीरांच्या संपर्कात आल्यामुळे मला कळालं सगळं. म्हणजे होतं, परंतु माणूस हे काय करतो की समूहामध्ये आपल्याला हे पाहतो, सुरक्षितता पाहतो, परंतु तशी नाही. समूहामध्ये सुरक्षितता नाही, आपल्या स्वतःमध्ये आपलं सुरक्षितता निर्माण करण्याचं हे आहे काय ताकद आपल्यामध्येच आहे ती. आपण आपल्याला किती संयमशील, सहनशील, सदाचारी आणि किती हे बनवू शकतो ते आपल्यामध्येच आहे. आणि त्याच्यामधून एखादी गोष्ट आपल्याला एखादी गाथा माहीत नसली तरी काय हरकत नाही, परंतु सहनशीलता, संयम, सदाचार, आचरणशील जीवन कसं जगायचं हे स्वतःपुरतं त्यावेळेस कळालं ना आबा, ते फार महत्वाचं आहे, ते तेच महत्वाचं आहे. मग धम्मजीवन आपण कसं जगतो हे सुद्धा माहित होतं.
हे मग आपल्याला माहित होतं ना ते की कशा प्रकारे जीवन जगायचं. एखादी गोष्ट पुस्तकातून वाचून ती आपल्याला माहित होईल, परंतु तिचा जोपर्यंत बोध होते तोपर्यंत त्या शिकवणीला काय महत्व नाही, त्या वाचलेल्या गोष्टीला देखील काय महत्व नाही. तर कमलवीरांच्या संपर्कात आल्यामुळं आम्हाला या सगळ्या गोष्टी माहिती गेल्या की आपल्याला एखादा मित्र असावा, एका मनुष्य काय करू शकत नाही. मित्र असला ना मित्र कसा आहे, मित्र कसे खाण्यापुरतं पिण्यापुरतं आपल्यासोबत हाऊस करण्यापुरतं मित्र मिळतील, परंतु खऱ्या अर्थाने मित्राचा विकास म्हणजे चांगले मित्र जर मिळाले तर त्याच्याहून सोन्यासारखी गोष्ट पिवळी कोणती नाही. मनुष्य एकटा जगत नाही, त्याला मित्र पाहिजे. आणि मित्राच्या सानिध्यात जर तो राहिला, चांगल्या मित्राच्या सानिध्यात राहिला तर त्याचं अनुकरण करायला शिकतो माणूस. कारण बुद्ध भगवान बुद्ध बाबासाहेब आपल्यामध्ये नाही आता, नाही का, त्यांनी जी शिकवण दिली ती तर आपण त्यावेळेस होऊन गेली ती, परंतु खरा आचरणशील माणूस कोण आहे हे त्याच्या वर्तनावरून, त्याच्या बोलण्यावरून, त्याच्या चालण्यावरून, त्याच्या वागण्यातून आपल्याला समजतं. मनुष्य त्याचं अनुकरण करण्यात मित्र करतो तसं त्याचं दुसरं त्याचं दुसरं तर अशा पद्धतीने कमलवीरांसोबत माझे आहे. आणि त्यांच्यामुळे मी बरंचसं शिकलो, दुःखावर मात कशी करायची, प्रसंगावर मात कशी करायची, एखाद्या संकटावर मात कशी करायची, आनंद कसा व्यक्त करायचा, आहे की नाही. आनंदी सुद्धा काय जरी नसलं ना आपलं तर आनंद राहतो आपला आनंद.
ओके आहे.
हा काय बघायला धन्यवाद. दुःख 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 सांगितलं होईल, दुःख होते. आनंदी जीवन जगा ना, काय छंद जोपासा, काहीतरी चांगले चांगले संगीत वादन असो, तुम्हाला गायनाचा असो शौक किंवा एखाद्या
ते दुःख दुःख विसरण्याची साधने.
हा तिथं छंद माणसाला जोपासावा पाहिजे. चांगला छंद जर असला ना तर त्याला वाईट विचार त्याच्या मनामध्ये येत नाही. या अशा प्रकारचं माझा अनुभव मी आपल्यासमोर व्यक्त केला आहे. धन्यवाद.
<laughs>